मराठवाड्यासाठी आणखी 1346 कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे.
831 कोटी सानुग्रह अनुदान देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज अनुदान वितरण करण्यात दिलासा मिळतोय. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5 लाखांचे अनुदान मिळणार आहे. आज अमरावतीत दुपारी 1:30 वाजता मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सानुग्रह अनुदान वितरण होणार.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. काल या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 17,000 रुपये जमा झाले, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि आज 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार. जिल्ह्यांची यादी आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिवाळी आता गोड होणार. मराठवाड्याला आणखीन 1346 कोटी रुपये मंजूर झालेत. सोलापूर आणि सातारा जिल्ह्याला 9 कोटी 47 लाखांचा निधी मंजूर झाला. लवकरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील अनुदान जमा होणार. सिंचन विहिरीच्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. 1.75 लाख शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये अनुदानाचा आधार. अतिवृष्टीने नुकसान झाले, इतरांना अनुदान जमा होण्यासाठी ई-केवायसीचा अडथळा. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. पूरग्रस्तांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वीच पैसे जमा होणार. नुकसान भरपाई देण्याची अजित पवार यांची ग्वाही. अखेर आंदोलनाला यश. प्रत्येक कामगाराला मिळणार 10,000 रुपये बोनस. महानगरपालिकेतील कंत्राटी सफाई कामगारांची आता दिवाळी गोड होणार. ओंकारचा ऊस उत्पादकांना 200 रुपयांचा हप्ता, दिवाळीची भेट. मोफत साखर वाटपांचे तिसरे वर्ष. पूरग्रस्तांसाठीच्या मुख्यमंत्री सहायता निधीस मदत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अपडेट खूप महत्त्वाची आहे. बहुभूधारक शेतकऱ्यांनाही मदत मिळविण्यासाठी पाठपुरावा. अल्पभूधारक आणि अत्यल्पभूधारक शेतकऱ्यांना सरकारी अनुदान मिळणार असले तरी बहुभूधारक शेतकरी बांधवांनाही विहिरी, खरडून गेलेली जमीन आणि पशुधनाच्या नुकसानीसाठी सरकारी नियमाप्रमाणे आर्थिक दिलासा मिळावा यासाठी आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करत आहोत. आमदार राणा जगजित सिंग पाटील यांची माहिती. ई-केवायसीचे सर्व्हर बंद, नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची धावपळ. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, नागभीड तालुक्यातील उंबरठा शिवसेनेचे निवेदन. अतिवृष्टीमुळे धान उत्पादक शेतकरी हवालदिल. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीन संकलन केंद्र सुरू होणार, हमीभाव मिळण्याची शक्यताही कमीच. शासनाने सोयाबीनला हमीभाव 5328 रुपये जाहीर केला. राज्यातील 13 जिल्ह्यांना अलर्ट. हवामान विभागाचा धडकी भरवणारा अंदाज. दिवाळीपूर्वीच पावसाची हजेरी लागणार. गुजरातमध्ये सर्व मंत्र्यांचे राजीनामे, मंत्रिमंडळाचा नव्याने खांदेपालट. कारंजा बाजारामध्ये सोयाबीन भावामध्ये तेजी. 7,000 क्विंटल सोयाबीनची आवक, 4,450 रुपयांचा कमाल दर.
सिमेंटवरील GST घटला, घरांच्या किमती उतरणार का? दिवाळीचा मुहूर्त साधून होते घराची नोंदणी. यंदा अतिवृष्टीमुळे उलाढालीवर मोठा परिणाम होणार. 320 रुपयांपासून ते 340 रुपयांपर्यंत सिमेंटची एक बॅग उपलब्ध. शेतकऱ्यांनो, ॲग्रीस्टॅक नोंदणी करा, अन्यथा तुमचे अनुदान बंद होणार. ॲग्रीस्टॅक सांगणार खऱ्या शेतकऱ्यांची संख्या. वीज तांत्रिक कामगारांसह सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस लवकरच जाहीर होणार. निराधार योजनेतील तब्बल 10,000 लाभार्थ्यांचे खाते अद्यापही eKYC विनाच. आधार प्रमाणीकरणाचे 91.86% काम पूर्ण. जालना जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट भरपाई द्यावी, अजित पवार यांना शिष्टमंडळाचे निवेदन. ऊसाला 3100 रुपये भाव द्या, वैजापूर तालुक्यातील ऊस उत्पादक आक्रमक. आंतरजातीय विवाह करणाऱ्यांच्या खात्यावर 35 लाख रुपये जमा करण्यात आले. प्रत्येकी लाभार्थ्यांना मिळाले 50 हजारांचे अर्थसहाय्य. ढगाळ वातावरणामुळे धाकधूक, कापूस वेचणीसाठी मजूरही मिळेना. मजुरांना प्रति किलो 8 ते 10 रुपयांची मजुरी, तरी देखील कोणी येईना, शेतकरी झाला हवालदिल. उमराणे बाजारात मक्यांच्या आवक्यात दुपटीने वाढ. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांकडून माल विक्रीची लगबग सुरूच. किमान 1500 रुपये आणि कमाल 2101 रुपये दर. विजाचा कडकडाट, तुफान पाऊस बरसणार. राज्यात आजही कोकण आणि मध्य महाराष्ट्र त्यासोबतच मराठवाडा या ठिकाणी विजासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामध्ये वाहत असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. तळोदा तालुक्यातील वन पट्टेधारक 7,000 जणांना सातबारांची प्रतीक्षा. फार्मर ID अभावी पीक विमा नुकसानीपासून राहावे लागणार वंचित. शासकीय योजनांचाही मिळत नाही लाभ. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टी अनुदानासाठी 421 कोटींचा प्रस्ताव सादर, निधी मिळाल्यानंतर वाटप होणार. जालना जिल्ह्यातील अपडेट. आजपासून 6 दिवस सुट्ट्यांची दिवाळी. सलग 6 दिवस शासकीय कार्यालय बंद. घंटा गाडीवरील कर्मचाऱ्यांना 6,000 रुपयांचे बोनस जाहीर करण्यात आले. काम बंद आंदोलन मागे घेतले. 10,80,000 रुपये इतकी रक्कम कर्मचाऱ्यांना द्यावी लागणार.
श्री सुभाष शुगरचे अंतिम ऊस बिल वाटप, 2800 रुपये दर. शेतकऱ्यांना विदेश दौऱ्यासाठी 2 लाख रुपये अनुदान, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली माहिती. शेतातील अत्याधुनिक तंत्रज्ञान शिकण्याची संधी. शेतकऱ्यांचे पिवळे सोने, मक्याला मिळतोय अवघा 1100 रुपयांचा भाव. पांढऱ्या सोन्यांचा देखील व्यापाऱ्यांकडून 6200 रुपयांची खरेदी, म्हणजेच की कापसाला. 8 तालुक्यांमध्ये नुकसान, कोट्यवधींची भरपाई मिळणार. शाळा, रुग्णालयांची हानी, सर्वाधिक नुकसान कवठे महांकाळ मध्ये. सांगली जिल्ह्यातील अपडेट. पंचनामे होऊनही सोयाबीनला तुटपुंजा भाव. आज बाजारात सोयाबीनला 3500 ते 3700 रुपयांपर्यंत दर मिळाला. संत्रा उत्पादकांना फळपीक विम्यांची मदत तात्काळ वाटप करा. शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित ठेवणाऱ्या विमा कंपनीवर गुन्हे दाखल करा. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आंदोलनाचा इशारा. कापूस खरेदी केंद्र उघडले, आता युजर्स ID नोंदणीसाठी धावपळ. जिल्ह्यामध्ये 13,000हून शेतकऱ्यांची नोंदणी, खरेदी सुरू होण्याची प्रतीक्षा. अकोला जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची मदत तांत्रिक घोळात, 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 5 लाख हेक्टर शेतीचे नुकसान. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. सप्टेंबर महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 6 लाख हेक्टरचे नुकसान, अंतिम अहवाल सादर. मदतीसाठी 561 कोटींची गरज. घरकुलांचे हप्ते थांबले, लाभार्थी आर्थिक संकटात. शासन आदेशामुळे शेतकरी लाभार्थ्यांमध्ये नाराजी, हप्ता देण्याची मागणी. 81 गावातील शेतकऱ्यांना मिळणार 57 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. 59,730 शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळणार. नुकसानग्रस्त 60,000 शेतकऱ्यांच्या याद्या प्रणालीवर अपलोड करण्याचे काम अंतिम टप्प्यात. शासन स्तरावर प्रक्रिया पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होतील. सोयाबीन शेतीमध्ये प्रति एकरी 1400 रुपयांचा तोटा शेतकऱ्यांना झाला. बाधित शेतकऱ्यांच्या कागदपत्राची पूर्तता करणे सुरू. 87,000 शेतकऱ्यांना होणार लाभ. 46 कोटी 76 लाख रुपयांची केली होती मागणी. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. मालेगाव तालुका. शासनाकडून दिवाळी आधीच अंगणवाडी ताईंना भाऊबीज भेट. जिल्ह्यातील 7,000 सेविकांच्या खात्यामध्ये 1.5 कोटी रुपये जमा. अकोला जिल्ह्यातील अपडेट. आनंदाचा शिधा न मिळाल्याने गोरगरिबांची दिवाळी अंधारातच. 1,35,457 राशनधारक वंचित. महायुती सरकार विरोधात नागरिकांची नाराजी. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीग्रस्तांना आणखी 285 कोटी रुपये मंजूर. शेतकऱ्यांची दिवाळी गोड, पण सरकारचा हात आखडता. परभणी जिल्ह्यातील अपडेट.
हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी नाफेडचे केंद्र कधी सुरू होणार? दर कोसळल्याने दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांची वाढती चिंता. निसर्ग प्रकोपानंतर शासनाकडून शेतकरी बेदखल. वाढीव हमीभावाचा लाभ शेतकऱ्यांच्या पदरात कधी पडणार? अंगणवाडी सेविका मदतनीसींना भाऊबीज 2000 रुपयांऐवजी बोनस म्हणून दिवाळीत एक पगार देण्याची मागणी. हमी दरापेक्षा सोयाबीन 1,500ने कमी, शेतकरी हतबल. शासन नोंदणी खरेदी अभावी व्यापाऱ्यांद्वारे शेतकऱ्यांची आर्थिक लूट. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. 4 महिन्याचे कमिशन थकले, राशन दुकानदार संघटना आक्रमक. कमिशन खात्यावर जमा करा, भंडारा तालुका राशन व केरोसिन दुकानदारांची मागणी. दर घसरूनही दिवाळीमुळे सोयाबीन विक्रीचा धडाका. वाशिम बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल सोयाबीनची विक्री. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000 रुपये मदत जाहीर करावी, शेतकरी संघटनेकडून संविधान चौकात पॅकेज होळी आंदोलन. एका शेतकऱ्याला 6221 रुपयांची मदत जाहीर. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, सरकारकडून पूरग्रस्तांना मदत जाहीर झाल्यानंतर आमदार रोहित पवारांची सरकारवर टीका. शासनाचा कालचा मदतीचा जार बघितला असता 21 लाख शेतकऱ्यांसाठी 1310 कोटी रुपये म्हणजेच की एका शेतकऱ्याला 6221 रुपयांची मदत. एवढ्या तुटपुंज्या मदतीत काय होणार आहे? लाखोंचे नुकसान आणि सरकारची 5 ते 6 हजारांची मदत, असे रोहित पवार हे म्हणाले. लाडक्या बहिणींना भाऊबीजीला ऑक्टोबरचे 1,500 रुपये मिळणार. लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर महिन्याचे पैसे केव्हा मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष आहे. सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर सरकार लवकरच पैसे जमा करते आणि त्याप्रमाणे भाऊबीजीच्या मुहूर्तावर 1500 रुपये जमा करावेत अशी अपेक्षा लाडक्या बहिणींना आहे. या संदर्भात अजून सरकारने कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही, मात्र या संदर्भात मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. दूध खरेदी दरामध्ये वाढ म्हणजेच की गोकुळने शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट दिलं आहे. गोकुळकडून गाय आणि म्हशीच्या दूध खरेदी दरामध्ये वाढ करण्यात आली आहे. ही वाढ 1 रुपयांची करण्यात आली. दूध उत्पादक शेतकऱ्यांना यामुळे दिवाळीचे मोठं गिफ्ट मिळालं आहे. 1 ऑक्टोबरपासून ही दरवाढ लागू करण्यात आली. बीएमसीच्या कर्मचाऱ्यांना 31 हजारांचे बोनस म्हणजेच की बीएमसीच्या कर्मचाऱ्यांना यंदाच्या दिवाळीला चांदी झाली आहे. बीएमसीने आपल्या कर्मचाऱ्यांना घसघशीत बोनस देणार असल्याचे जाहीर केले आहे. यानुसार सर्वच पात्र कर्मचाऱ्यांना 31,000 रुपये बोनस मिळणार, तर सामाजिक आरोग्य स्वयंसेविकांना 14,000 रुपये आणि बालवाडी शिक्षिका आणि मदतनीशींना 5,000 रुपये बोनस मिळणार. त्यामुळे बीएमसीच्या कर्मचारी दिवाळी दणक्यात साजरी करणार यामध्ये कोणती शंका नाही.
सोन्याचे आणि चांदीचे आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले. सर्वात मोठी अपडेट आणि सर्वात मोठी वाढ म्हणजेच की सोन्याने आज सर्व रेकॉर्ड मोडले आहेत. आज थेट 3330 रुपयांनी वाढ झाली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रामसाठीचे भाव थेट 1,32,770 रुपयांवर पोहोचले आहेत. तर 22 कॅरेट सोन्याचे भाव 1,21,000 रुपयांवर, तर 18 कॅरेट सोन्याचे भाव आज 99,580 रुपयांवर पोहोचले. तसेच 4 हजारांच्या घसरणीसह चांदी 1,85,000 रुपये किलोप्रमाणे विकली जात आहे.